नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 18 ऑगस्ट. आज दुपारनंतर काही जिल्ह्यात आपल्याला विजांच्या कडकडासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोणते आहे जिल्हे आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच एक छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल नोटिफिकेशनच्या द्वारे. तर आज आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूरचा काही भाग या ठिकाणी आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला विजांच्या कडकडासह भाग बदलत पावसाची शक्यता आहे. या पावसात विजांचा कडकडाट देखील होणार आहे, पण पाऊस भाग बदलत आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच आपल्याला इकडे रत्नागिरीचा काही भाग, सिंधुदुर्गाचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. नाशिक, नगर, पुण्याचा काही भाग, सातारा, सोलापूरच्या देखील काही भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. यानंतर सांगली, कोल्हापूरच्या देखील काही जिल्ह्यात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.